तर आज सकाळपासून महाराष्ट्रामध्ये मतदानाचा हा तिसरा टप्पा राबवला जातो आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान झालं. एकदा आपण अकरा वाजताची ही टक्केवारी पाहूया. महाराष्ट्रात अकरा मतदारसंघामध्ये किती मतदान झालंय तर आतापर्यंत अठरा पूर्णांक अठरा टक्के मतदान अकरा वाजेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसतंय. सर्वाधिक मतदान हे आतापर्यंत कोल्हापूरमध्ये झाल्याचं या आकड्यांमधून दिसून येते. तेवीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकं मतदान कोल्हापूरमध्ये झालंय आणि सगळ्यात कमी मतदान हे बारामतीमध्ये झालंय. चौदा पूर्णांक चौसष्ट टक्के इतकं मतदान बारामतीमध्ये आता सकाळी अकरा वाजेपर्यंत झालंय. एकदा मतदानाची टक्केवारी पहा. रायगडमध्ये सहा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये एकवीस पूर्णांक एकोणीस टक्के, बारामतीमध्ये चौदा पूर्णांक चौसष्ट टक्के, हातकणंगले सात पूर्णांक पंचावन्न टक्के, कोल्हापूरमध्ये आठ टक्के, माढ्यामध्ये साधारण पाच टक्के, सांगलीमध्ये पाच पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के आणि धाराशिवमध्ये पाच पूर्णांक एकोणऐंशी टक्के, लातूरमध्ये सात पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, सोलापूरमध्ये पाच पूर्णांक ब्याण्णव टक्के, सांगलीमध्ये पाच पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ही सकाळी नऊ वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. मात्र.